नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. आज आपण धाराशिव शहरामध्ये एका विशेष वक्त्यांच्या सोबत एक मुलाखत घेणार आहोत. ते अखिल भारतीय अधिवक्ता परिषद धाराशिव या माध्यमातून भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त व्याख्यानमाला घेतलेली होती आणि त्यानिमित्ताने ते व्याख्यान देण्यासाठी आलेले आहेत. ते, ते पूर्वीपासून माझ्या अंदाजाप्रमाणे पंचवीस वर्षापासून समाजामध्ये समाज प्रबोधन करत असतात. धाराशिवामध्ये ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठामध्ये उपविद्यापीठामध्ये प्राचार्य होते. आज ते डॉक्टर आहेत आणि समाजाची नाडी तपासण्याचं कर्तव्य आज त्यांनी अंगीकृत केलेलं आहे आणि आपण त्यांना आज भेटणार आहेत. धाराशिवामध्ये कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथं आले होते. ते आहेत डॉ रमेश पांडव सर. आपण त्यांना विचारूया, सर, हा कार्यक्रम जे आहे तो सामाजिक न्याय मंच या विषयावर तुम्ही घेतलेला आहे. तुम्ही म्हणालात की मारुतीराया हा मातंग समाजाचा आहे, श्रीकृष्णाचे गुरु संदीपानी ऋषी मातंग समाजाचे आहेत, मातंग ऋषीच मातंग समाजाचे आहेत. अशा बऱ्याचशा हिंदू संस्कृतीच्या माध्यमातून हजारो वर्षाचा इतिहास मातंग समाज. पण त्याच मातंग समाजाच्या मंदिरात जात असताना, मातंग समाजाची वरात लग्नाची घेऊन जात असताना त्याला मारहाण केलेले उदाहरणं महाराष्ट्रामध्ये शेकडो पाहतात. आपण काय सांगाल?
अशा प्रकारचं मारहाणीचं जे प्रकरण असेल, प्रवेश बंदीचं प्रकरण असेल, हे अन्यायकारक आहे. अन्याय करणाऱ्यांना संविधानातील जे काही तरतुदी आहेत याचं ज्ञान नाही. जुना काळ अजून ते विसरलेले नाहीत. अजूनही त्याच मनस्थितीत ते वावरतात जी पंच्याहत्तर वर्षापूर्वी होती. त्यांचं जागरण करावं लागेल. माझा अनुभव असा आहे की अनुसूचित जाती जमातीच्या मंडळींना सुद्धा स्फूर्ती येण्यासाठी आपल्या पूर्वजांचं स्मरण करणं हे जसं एक बाजू आहे, तशी आजचा जो समाज आहे जो अन्याय करतो, पुढे सरसावतो, याच्या संबंधामध्ये सगळीकडे आपल्याला त्यांचं जागरण करण्याची आवश्यकता आहे. ज्या पद्धतीनं त्यांच्याशी संवाद व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं आज संवाद होताना दिसत नाही. माझा अनुभव असा आहे की ज्या ज्या ठिकाणी मी हा विषय मांडायला जातो त्या त्या ठिकाणी मंडळी सरसावून पुढे येतात आणि स्वतःहून म्हणतात की हे असं करायचं. जसं मी तुम्हाला सांगेन सोनारीतलं उदाहरण, तो शिंदे मुलगा उभा राहिला आणि म्हणाला की मी वाजत गाजत नेतो, मला हे माहितीच नाही. त्याला हे सांगण्याची आवश्यकता आहे की आपल्या सगळ्या धर्मशास्त्र असो, तत्वज्ञान असो, कारखाने असो, संशोधन असो किंवा ज्ञान विज्ञान जे कुठल्या जीवनाच्या सगळ्या क्षेत्रातलं आहे, याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग आहे. कोणत्याही एका जातीचं हे कर्तृत्व नाही आहे. आणि तथाकथित
आज तुम्ही आज आज तुम्ही विधिज्ञ मंडळाचे बरेचसे लोक होते, वकील मंडळी होते आणि एकोणीस ते बावीस कलमापर्यंत स्वतंत्रते स्वतंत्र्याचे अधिकार, हे मोजके शब्द सांगालो मी, स्वतंत्र्याचे अधिकार आहेत.
तेरा ते पस्तीस तेरा बर बर हा
त्या स्वतंत्र्याच्या अधिकारामध्ये समानतेची वागणूक प्रत्येकाला मिळाली पाहिजे आणि स्वतः स्वतंत्र अधिकारामध्ये हा वावरला पाहिजे अशा पद्धतीचं राज्यघटना सांगते.
बरोबर.
तरीसुद्धा वागू देत नाहीत, पाय तोडले जातात, हात तोडले जातात, अजूनसुद्धा जातीय सलोखा निर्माण झालेला नाही. याच्याबद्दल तुम्ही काय संदेश देणार लोक?
दोन मार्ग आहेत परिवर्तनाचे. पहिला मार्ग जो आहे तो आपल्यासारख्या कार्यकर्त्यांनी जाऊन सुसंवाद साधला पाहिजे, हा पहिला टप्पा. त्यांना खूप परिणाम चांगला होतो. कोणी कोणत्या भाषेत सांगतं याच्यावर खूप अवलंबून आहे. तुम्ही जाऊन शिव्या द्याल आणि म्हणाल की तुम्ही असं असं चांगलं वागा, कोणी वागणार नाही, त्याला नावं ठेवाल, असं नाही चालणार. तुम्ही त्यांच्या देवदेवतांचे काहीतरी उलटसुलट कारभार करणार, वाभाडे काढणार, कोण ऐकेल? नाही ऐकणार. ज्याच्याकडून परिवर्तन, प्रेम अपेक्षित आहे त्याला त्याच्याच भाषेत बोलावं लागेल, समजून सांगावं लागेल. हा पहिला मार्ग आहे. आणि जो दुसरा मार्ग असतो तो असतो कायदे कानूनचा. जसं आमच्या त्या दयानंद शिंदेनी केलं, जाऊन कुलूपच तोडलं, पण कोणी ऑब्जेक्शन घेतलं नाही.
बरोबर. आता
आता त्याच्यामुळे हे दोन्ही मार्ग आहेत, संवैधानिक मार्गही आहे आणि समझोतेचाही मार्ग आहे. त्यामुळे संवैधानिक आणि समजून सांगणं या दोन्ही मार्गाने गेलं पाहिजे. याला थोडासा वेळ लागेल, नेमका किती हे माहिती नाही, पण हे परिवर्तन दिसत आहे. अगदी ज्यांना आम्ही असं समजतो अन्याय करते आहेत त्याचं सुद्धा मन मोठं आहे, हे कधीही विसरू नका.
बरोबर. आता सुदामा आणि कृष्ण यांनी मित्रप्रेम दाखवलं आणि तथागत गौतम बुद्धानं सुद्धा अडीच हजार हजार वर्षापूर्वी प्रेम मित्र मित्रप्रेमच दाखवलं, रामानं सुद्धा मित्रप्रेम दाखवले.
पण त्याच्या मनाला हात घातला पाहिजे.
ते मित्रप्रेम सर्व जाती धर्मामध्ये निर्माण होण्यासाठी तुम्ही काय संदेश देणार?
आपण जाऊन जागृतीचे कार्यक्रम घेतले पाहिजेत. एक उदाहरण सांगतो. समराळा नावाचं गाव आहे नांदेड जिल्ह्यात धर्माबाद तालुक्यात, तिथे मी गेलो होतो. मंदिर प्रवेशाचा कार्यक्रम होता. कार्यक्रम सगळा संपला. ज्यांनी त्या अभिषेकाचं पौरोहित्य केलं होतं आणि अनुसूचित जातीच्या मंडळींनी अभिषेक केला होता, त्या पुरोहिताला म्हणजे भटाला मी विचारलं, आपली दक्षिणा? त्याच्या डोळ्यात पाणी आलं. ते म्हणाला, एवढा मोठा कार्यक्रम माझ्या हातानं करून घेताय, कशाची दक्षिणा साहेब? माझ्या हातानं करून घेतला याच्यातच मला आनंद आहे, मी कुठेही जाऊन हे करायला तयार आहे, एवढं मोठं काम आहे मला माहिती नाही. हा त्याचा पहिला मार्ग. त्याला म्हटलं, इतका महिला कार्यक्रमाला कशा आल्या? तर ते म्हणाला, गिरजा पाटलीन गावात आहे, त्या बाईंनी आणल्या. म्हणलं, मला त्यांचं दर्शन घ्यायचं का गिरजा काकूंचं. मी घरी गेलो, त्यांनी मला वरती बसवलं त्या ओसरीवर आणि त्या तिथे समोरच्या बाजूला थोडंसं खाली बसल्या. मी त्यांना म्हटलं, काकू जरा वर बसा ना. त्यांनी उच्चारलेलं वाक्य फार महत्वाचं आहे. त्या म्हणाल्या, तुम्हाला वर बसव नाही तर तिथं खाली बसू, ओसरीवर वरती बसू नाही तर दगडावर खाली बसू. वाडा माझाच आहे, मी कुठेही बसली तरी त्याची मालकी माझी जात नाही, तुम्ही पाहुणे आहात, त्यामुळे तुमचा सत्कार या पद्धतीने करणं माझं काम आहे.
बरोबर.
म्हणलं, पण इतक्या महिला आल्या कशा? त्या म्हणाल्या, दर बारला तुमच्यासारखे माणसं कोणतरी येतात.
आणि म्हणतात की असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, समानता झाली पाहिजे. मी म्हणले एकदा जाऊन तर पाहू, देणं एक आणि घेणं दोन. म्हणजे सगळ्या बायकाला गावातल्या हुडकून आणलं आणि बसवलं. आज आम्हाला आनंद झाला, तुमचं भाषण ऐकलं, आमचं मंदिर पवित्र झालं, आता हे मंदिर सगळ्यांचं झालेलं आहे. म्हणून तो पुरोहित गट असो किंवा कर्ता सवर्ता गट असो, त्याच्याशी जाऊन संवाद साधणं आवश्यक आहे.
आमच्या आपल्या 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 धाराशिव जिल्ह्याला तुम्ही आज समानतेचा संदेश तुमच्या भाषेमध्ये कसा देणार आणि समाजाला काय संदेश देणार, काय आव्हान करणार?
जसा प्राचीन काळी हा देश सुवर्णभूमी होता, इंग्रजांनी तो लुटून टॅक्सेस लावून एका रुपयावर तीन तीनशे रुपये टॅक्स बसून ते तीन हजार रुपयापर्यंत टॅक्स त्यांनी बसवला आणि आमचे सगळे उद्योगधंदे मारून टाकले. आम्हाला पुन्हा एकदा सांगावं लागेल, सगळ्यांना एकत्रित करून उद्योग धंद्याला लावून पुन्हा एकदा पोटा पाण्याच्याही पलीकडे हा देश श्रीमंत करण्यासाठी संघटित व्हावं लागेल. म्हणून जेवढ्या सात हजार जाती आहेत या सात हजार जातींचं संघटन होणं आवश्यक आहे. हे संघटन जर आपण करू शकलो प्रेमानं, सौजन्यानं, स्वतःचे अहंकार टाकून, स्वतःचा हीनगंड टाकून, तर आपला देश पुन्हा एकदा मोठा होईल. याचाच अर्थ असा की धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यातलं प्रत्येक गाव हे पुन्हा एकदा श्रीमंत होऊ शकतं, जगाच्या पटलावर सगळीकडे आपलं नाव जाऊ शकतं असं मला वाटतं. हे जर आपण करू शकलो तर या करण्याचे मार्ग मात्र जे आहेत ते निश्चित स्वरूपात केले पाहिजेत, त्याचे लोंढे यावेत एवढंच माझं मत आहे.
प्रेमाचे लोंढे निर्माण व्हावे आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये प्रेमाचा संदेश जावा, समानतेची वागणूक सर्वांच्या हृदयात निर्माण व्हावी आणि एक आईच्या मुलासारखं सर्व जाती धर्म विसरून समानतेचा न्याय समाजानं अंगीकृत करावा. राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला अंगीकृत केली, तशाच पद्धतीनं प्रेम प्रत्येकाने अंगीकृत करावं असंच आव्हान रमेशजी पांडव सरांनी केलंय. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये आमच्या धाराशिव जिल्ह्याचा समानतेचा नारा देशाच्या टोकापर्यंत जावा यासाठी कसे राहतील तेच पाहूया. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास संपादक.
जय भीम, जय अण्णाभाऊ, जय गाडगे महाराज.
या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी रमेश पांडव सरांसोबत सगळ्यांनी हे चॅनल सबस्क्राईब करा.
एक गोष्ट एक गोष्ट मला अजून जोडू द्या, एक गोष्ट जोडू द्या.
धन्यवाद. धाराशिवकर.
कोणताही महापुरुष स्वतःच्या जातीसाठी काम करत नाही, कोणताही नाही. सगळ्यांनी अवघ्या समाजासाठी केलं, मग जातीत विभागणी महापुरुषाची कशी होऊ शकते? म्हणून सगळे महापुरुष आमचे आहेत हे जर सगळ्या समाजानं लक्षात घेतलं, माझ्यासारख्याच्या घरात अण्णाभाऊंचा, आमच्या बाबासाहेबांचा फोटो असणं, त्याच्या संबंधात कथाकीर्तनाचे कार्यक्रम होणं, हे जर घडू लागलं, सगळ्या समाजानं सगळे महापुरुष जर स्वीकारले तर तो क्षण दूर नाही. अत्यंत चांगल्या कर्तबगारीची माणसं आमच्या समाजात आहेत, फार तातडीनं काम होईल, पण हे सगळ्यांनी मिळून एकत्रित येणं आवश्यक आहे, एवढंच म्हणायचं.
सर्व जाती धर्माचे महापुरुष असतील पण देशाच्या संघटनेसाठी, अखंड देश राहण्यासाठी भारतीय विचाराचे महापुरुष आहेत, असाच संदेश त्यांनी दिला आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये आमचा धाराशिव जिल्ह्यातला प्रत्येक माणूस कसा एकसंघ राहील हेच पाहूया. मी खडतर प्रवास संपादक प्रभाकर लोंढे. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.